घ्यायला लावलाय का? ते बोर्ड पण झाकून टाक ना, तिकडे पडदा लाव ना.
तिथं कोण नाही लक्ष देत.
हम्म?
फक्त माणसं समोरच बघतात.
हे नाही लावलं समोर.
चला पुढे मग.
त्याची सुरुवात झाली मग.
गणपती बाप्पा मूर्ती बाप्पा मूर्ती.
सेंटर बघा.
ए कोंडीराम, सेंटर बघ.
बघा.
हा.
बरोबर आहे.
नंतर आपल्याला गेला तर इकडे जरा हे तुषार, हेमंत.
नाही ना.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
मला सेंटर बघा.
हे नंतर हेमंत, जरा इकडेच घ्या.
असं घ्यावं लागेल थोडं ना.
इकडे घ्या जरा.
थोडं कुठे?
इकडे इकडे ते सेंटरमध्ये आलं ना.
बघा.
आमचे दुसरे मोठे दादा.
सेंटर आलं.
आला सेंटर.
मम्मी, मोठ्या दादांची पत्नी.
खाली खाली.
हट. Rocky bye done ton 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 ton. हा तुमच्या एक एकमेव तेजल घाडीगावकर.
का आलं? ये ये. ये.
हे बरोबर.
अरे माकोड माकोड पाटू आला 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 मेन फ्रेम मध्ये.
द्यायला लागलं, तयारीत राहा, सगळं तयारीतच राहा. सर आबीर गुलाल कुंकुम सगळं काढलेलं आहे ना, सगळं तयारीत. गणपती जिथं बसवायचं तिथं ठेवून द्या तांदळाची रास तुम्हाला. ओके ओके, हा यायला. हा हा पैसे ठेवून बंद करते ना. हा चालेल.
ये चल उभी राहा.
हा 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 खाली खाली आसन काही घ्या ना खाली, पाय खाली.
पायाखाली आसन दे. हे जरा आसन.
समय लावून तेल लावून
हे का बंद केला?
दोघांचे पुंडरीकाक्षम महादेव स्वस्ति नः पुरुषः विश्ववेदाः स्वस्ति नस्तः रक्षणेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. श्रीमन महामंगलमूर्ते नमः. श्रीमन महामंगलमूर्ते नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वराय नमः. राजा ध्यान इंद्रो महासे नमो नमः. या देवी सर्वदेश शक्तिरूपिणी नमस्तस्यै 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 नमो नमः. गुरुचं ध्यान करायचं, आईवडिलाचं ध्यान करायचं, वडील ध्यान माणसाचा सगळ्यांचा आशीर्वाद घ्यायचा. आपण पारंपरिक आपण गणपतीची सेवा आपण या ठिकाणी करत आहोत. पारंपरिक या ठिकाणी अशी सेवा पुढं पण आपल्याला देव शक्ती आणि सामर्थ्य आपल्याला देत राहावं आणि वडीलधाऱ्या माणसाचा पण आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव राहावं. याकरता सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला आजचं कार्य या ठिकाणी संपन्न करायचे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ध्यान होते पूजा मंत्र मूल वाक्य मोक्ष मूल मंत्राधिकार मंत्राधिकार परनास्तिकं तस्मै गुरुवे नमः गुरुवे नमः गुरुवे नमः. गणपती बाप्पा मूर्ती अगरबत्ती द्या ना. अगरबत्ती. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. गोविंदाय नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय अच्युताय नमः. त्रिविक्रमाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. नमः. गणपती बाप्पा मूर्ती
काय ग पप्पी?
गणपती देवता या प्रियता नमः. आता गणपती देवताचं स्मरण करायचं. ओम गणपते नमः. गणपती नमः. दोघांना पण तुम्ही अगरबत्ती हे दिवा कुठं ठेवताय का?
इचो इचो
एक वर्ष गेलं
ला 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 तिला झाली आगाव.
आता दिव्याचं ध्यान करायचं आपल्याला, दीपदेवताचं ध्यान करायचं. दीपदेवताला प्रार्थना करायची, समायला प्रार्थना करायची. दीपदेवता आपला अखंड दीपक या ठिकाणी आपला सात दिवसाचा गणपती उत्सव या ठिकाणी तो तोपर्यंत दीप प्रज्वलित आपला अखंड दीप या ठिकाणी प्रदीप स्वप्रकाश महातेजा सर्व अभ्यंतरम ज्योती दीपो प्रतिगृहीतं दीपो यंत्राभ्यंतर पाणी फिरवा, चमच्यानं पाणी फिरवा, दोन वेळेस पाणी फिरवा. नैवेद्यं सोपचारं पानीयं समर्पयामि. पुन्हा पाणी फिरवा. ओम प्राणाय स्वाहा, पराय स्वाहा, ब्रह्माय स्वाहा. गणपती देवताय फुलाचार नैवेद्यं समर्पयामि. पुन्हा पाणी घेतो दाखवायचं गणपती आचमन समर्पयामि.
आता तीनशे तीनशे एकवीस पन्नास झाला आता.
अशा प्रकारे खाऊ घाला. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा. गणपती देवताय प्रियतां नमः. पुन्हा पाणी दाखवायचं. आचमन समर्पयामि हस्तमुख प्रक्षालन समर्पयामि. गणपती देवताय प्रियतां नमः. आता गणपतीला हात लावा पायाला. असं पाणी गणपती बाप्पा मंगलमूर्ती घंटी बिंटी घ्या. घंटी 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 का आपण वाजवा. देव देवाचे सर्वांगे सुंदर सिंदुराचे कंठे जय माला पुष्पा फळाचे. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर दुःखहारा गौरी कमला चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभारा रणदंती नूपुरे चरणी घागया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
Hello guys, Mister and Missus Ghadigaonkar YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपल्या आता बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सगळं मस्तपैकी पूजा वगैरे झाली आणि काल तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, रात्रीपासून तयारी चालू होती आणि सकाळी पूजा वगैरे झाली आणि बाप्पाचं सगळं स्थानावर बसून सगळं ओके व्यवस्थित झालेलं आहे. आणि आजपासून सात दिवस आपल्यासोबत बाप्पा असणार आहे. भरपूर मजा करूया, भरपूर धमाल करायची आहे. तर सगळ्यांनी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि शेवटपर्यंत नक्की कनेक्ट राहा. आता सगळेजण बसले. मम्मी ते मोदक बनवते. मम्मी सकाळी बनवले ना मोदक? अच्छा. आणि इथे दोघी जणी काय चालू आहे?
सर्वांचं करा.
किचन साफ करते जेवणला लागायला. आता जेवणाची तयारी आणि सगळेजण जेवणाची वाट बघताय. हाय बाबा, कुठे गेले सगळे? रॉकी. आणि आमच्या रॉकीची प्रत्येक सणाला हालत अशी असते बिचारा. रॉकी बस खाली बस, त्याला बसायला टाक ना काहीतरी.
हा.
नन्या, ए नन्नो, कुणी दिलं? कुणी दिलं? झाली असेल, बंद कर, बंद कर, जास्त शिजवायला नको.
हम्म नन्नू बोल, काय बोलते? बोल बोल. हॅलो गाईज.
हिला मंगळसूत्र का नाही घातलं मग? काय ग, हिला मंगळसूत्र नाही घालत?
हा नाही नाही.
हम्म.
तर गाईज सकाळपासून आम्ही कामात होतो भरपूर भरपूर म्हणजे
या
जा ना, भरपूर म्हणजे भरपूर कंटाळा आलेला, कारण की रात्री पण जागरण झालं होतं, सकाळची तयारी करायची होती आणि नंतर सकाळपासून पण भरपूर कामं वगैरे चालू होती. तर त्याच्यानंतर झोपलो आणि आता उठलोय, मस्त फ्रेश झालोय. आता सगळेजण येत आहेत पाया पडायला, दर्शन घ्यायला. असा तर असा तर गणपती सात दिवसाचा आहे, पण काय काय जण येतात पाया पडायला, तर सात दिवस कंटिन्यू असं कोण ना कोण येतच आहे.
घाडगेवाला असेल तर घाडगेवाला इथं खाली आहे. विनू, तुला खाली करून दे.
नन्नू आणि मी बसलो ना, कंटाळा आला ना. आता नन्नू आणि मी डान्स करणार आहे ना. नन्नू कोणता डान्स करणार आहे आपण? हा हम्म. बोल, आता मी डान्स करणार आहे, सगळ्यांनी माझा डान्स बघा. हा इनू काका नाही नाचणार. ए इनू काका येऊ नको हा आमच्यात तू. इनू काका येऊ नको हा आमच्यात तू.
आता बोल, हॅलो गाईज बोल बोल बोला ना. आणि मूड खराब झाला आता. यास.
कसा रे विनू तू
स्वप्नाला येऊन परत या पाठी
हम्म
खरंच दहावीत गेलायस का नाही गेलायस?
येऊन परत गेलास ना.
नाही, सपनाच्या गेटवरच होतो.
पप्पा मस्त आले खाऊन पिऊन, चकली विकली.
बोरशीकडे गेलेलेत ना?
चकली दिली होती काय?
चकली शंकरपाळी अजून हे होता.
हे दाखव रे.
बापरे.
भाकरवडी आणि काय?
मी पाहे हे यो विठले माझे माऊली रे, हे यो विठले माझे माऊली. आता झाले भजन आम्ही नवितो तव चरणा, आम्ही नवितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा. चालेल काय ना ओ देवा एकती आहे, दारुनिया सकला. आता झाले भजन आम्ही नवितो तव चरणा, आम्ही नवितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदी.